नमस्कार. वैद्य श्रीप्रसाद बावडेकर यांनी वृक्षायुर्वेद ह्या विषयासाठी उपवन विनोद ह्या ग्रंथाच्या सविस्तर विवरणासाठी जी व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे, त्या व्याख्यानमालेची आजच्या काळात खूप मोठी गरज आहे. आपण सर्वजण जाणताच की राष्ट्रीय शिक्षा नीती आणि त्यानुसार नजीकच्या काळात भारतामध्ये विविध प्रकारचं भारतीय ग्रंथांचं संशोधन खूप मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे. विदेशामध्ये ज्या अनेक भारतीय ज्ञानपरंपरांविषयी संशोधन यापूर्वीच सुरू झालेलं आहे, पण भारतामध्ये अशा प्रकारची एक ऊर्जा, एक प्रेरणा या राष्ट्रीय शिक्षा नीतीमुळे मिळणार आहे. आणि अशा प्रकारचं संशोधन केवळ ग्रांथिक स्वरूपात किंवा छपाई करून ठेवण्यापुरतं मर्यादित नसेल, तर आजच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये ज्या गोष्टी ज्या ग्रंथांच्या किंवा ज्या विचारधारेच्या आधारे शिकवल्या जातात, ती विचारधारा हळूहळू किती तोकडी आहे हे सुद्धा समाजासमोर हळूहळू येऊ पाहत आहे. त्यातलाच एक विचार म्हणजे वृक्ष किंवा वनस्पती. आपण सर्वजण आत्ताच्या सर्व वैद्यकीय अभ्यासक्रमांमध्ये वनस्पतींचं महत्त्व न जाणता केवळ रसायनांचंच महत्त्व जाणतो, पण वैद्यकामध्ये असो किंवा बॉटनी असो किंवा पर्यावरणवाद असो, अशा अनेक उपविषयांमध्ये सुद्धा वनस्पतींचं महत्त्व सगळीकडे सर्वदूर सांगितलं जातं. पण ह्या विषयाबद्दल ज्या वेळेला आपल्याला सखोल माहिती मिळेल त्याच वेळेला ह्या सर्व गोष्टींची सामाजिक गरज, व्यावहारिक गरज ही जसजशी स्पष्ट होत जाईल तसतसं आजच्या काळात चालू असलेल्या काही गोष्टी किती फोल आहेत आणि नव्याने आपल्याला प्राचीन ग्रंथांचा विचार करून जुन्या गोष्टी कशा विज्ञानसिद्ध होत्या, विज्ञानाने निश्चित केलेल्या होत्या आणि केवळ ग्रंथापुरता मर्यादित नसून समाजाला उपयुक्त होत्या, हे हळूहळू स्पष्ट होऊ लागेल. आणि त्याचसाठी अशा प्राचीन ग्रंथांची स्पष्टीकरणं व्यावहारिक पातळीवर, सामाजिक पातळीवर पुन्हा एकदा मांडणं ही खूप मोठी गरज आहे. आणि ही गरज ओळखूनच वैद्य श्रीप्रसाद बावडेकर यांनी ह्या ग्रंथाच्या स्पष्टीकरणासाठी ही व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. ह्या व्याख्यानमालेमध्ये केवळ वनस्पतीशास्त्राचे अभ्यासकच येऊ शकतात असं नव्हे, तर वनस्पतीशास्त्राच्या अभ्यासाबरोबरीने पर्यावरणासाठी काम करणारी जी मंडळी आहेत त्यांनी पर्यावरणीय दृष्ट्या किंवा वैद्यकशास्त्रामध्ये जे काम करणारी मंडळी आहेत त्यांनी औषधी निर्माणाच्या बाबतीत सुद्धा ह्या सर्व वनस्पतींचं मूलतः ज्ञान करून घेणं, त्यांचा उद्गम जाणून घेणं हे खूप मोठं गरजेचं असेल. अनेकदा आपण वनस्पतींच्या उपयुक्तता ह्या वरवर बघतो, पण त्या वनस्पतींचं मूलतः स्थान काय आहे, त्यांची उपयुक्तता कशी स्पष्ट होते याबद्दल आपलं अज्ञानच असतं. त्यामुळे अशा सर्व विषयांना जाणून घेण्यासाठी ह्या व्याख्यानमालेचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा अशी आपणा सर्वांना नम्र विनंती. नमस्कार.